के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट हे डॉक्टर के टी पलुस्कर चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत दोन हजार सहा पासून सुरू करण्यात आले असून विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय क्षेत्राशी संलग्नित प्रशिक्षण आणि नोकरी व्यवसायासाठी युवकांना घडवणारी सर्वोत्तम संस्था म्हणून या संस्थेचा नावलौकिक आहे. संस्थेचे ध्येय प्रत्येक विद्यार्थ्याला वैद्यकीय क्षेत्राशी संलग्नित असलेल्या पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यावर आधारित शिक्षण, नोकरी व स्वतंत्र व्यवसाय कौशल्यावर आधारित शिक्षण घेऊन नोकरी करण्यायोग्य बनवत आहे. कारण वेगाने वाढणाऱ्या आरोग्य उद्योगातून हे अगदी स्पष्ट होते की आगामी काळात असंख्य नोकऱ्या उघडतील आणि पॅरामेडिकलची गरज वाढत आहे. के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी आपले प्रशिक्षण पूर्ण करून आरोग्य सेवा, आपली कौशल्य आणि आपल्या गुणांमुळे उत्कृष्ट योगदानाच्या समर्पित योगदान देतील, आपल्याला निरोगी आणि परिपूर्ण अशा जीवनासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, असा विश्वास ॲडव्होकेट कृपाल कृष्णाराव पळुसकर, संस्थापक अध्यक्ष, के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, केंद्रीय मध्य रेल्वे सल्लागार, भारत सरकार यांनी व्यक्त केला.
या त्यांच्या वर्धापन दिनामध्ये विविध प्रकारचे आपण समाज उपक्रम या ठिकाणी घेत आहोत. के पी पॅरामेडिकलचे एक ब्रीद वाक्य ठरलेले आहे, आपले कौशल्य वाढवा व स्वयंरोजगाराचे निर्माते बना. हीच भावना ठेवून के पी पॅरामेडिकल सर्व शाखा व यातील सर्व शिक्षक वृंद विद्यार्थ्यांना अहोरात्र धडपड करून शिकवत असतात. इथील विद्यार्थी केवळ फक्त आरोग्य सेवक न होता तो कसा पद्धतीने संवेदनशील व कर्तव्यदक्ष आरोग्य सेवक होईल यासाठी त्यांचा मानस असतो.
त्यांना आज पदवी प्रदान करण्यात आली. के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल ज्ञान हे छान पद्धतीने दिले जातं आणि त्याचे जवळपास दहा हजारच्या वि जास्त दहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थी या इन्स्टिट्यूटमधून पास झालेत आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातील रुग्णालयात ते सेवा देतात. स्वतःचे व्यवसाय, लॅब त्यांनी यशस्वीरित्या चालवलेली आहे. तर मी या पाचही विद्यार्थ्यांना यशस्वी झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
जे विद्यार्थी पदवी अ, ज्यांना मिळालेली आहे त्यांचा पदवीदान समारंभही आज एकत्रितपणे आयोजित करण्यात आलेला होता. म्हणजे नव्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना ही एक प्रेरणा आहे की या ठिकाणाहून आपल्याला एक पदवी मिळते आणि ती पदवी घेऊन जाण्यासाठी आपल्याला दोन वर्ष जो कालावधी आहे आपल्या अभ्यासक्रमाचा, त्या काळामध्ये अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणाहून पदवी घेऊन जायची आहे. असा एक चांगला कार्यक्रम, अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या हडपसर अ, शाखेमध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं होतं.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर सचिन कुमार पाटील, महाराष्ट्र आरोग्य मंडळाचे विभाग प्रमुख प्राध्यापक जगदीश ओव्हाळ, प्रसिद्ध वक्ते, लेखक तसेच सर्व शिक्षक, आजी माजी विद्यार्थी व के पी परिवार उपस्थित होते.